बातमी आहे, आंध्र प्रदेशामधनं 15,000 झाडं नाशिकमध्ये दाखल झाली आहे. पहिल्या टप्प्यातला मोठा कंटेनर नाशिकच्या सीमेवर आलेला आहे. नाशिकमध्ये सध्या वृक्ष लागवड केली जाते. शहराच्या विविध भागामध्ये वृक्षारोपण करणार आहेत. तपोवनाचा मुद्दा गाजल्यानंतर अनेक वृक्ष लावण्यासाठी प्रशासन सिद्ध झालंय. आपल्यासोबत अभिजित सोनावणे फोन लाईनवर जोडले गेले. अभिजित, अधिक माहिती द्याल?
खरं तर तपोवनातल्या वृक्षतोडीचा जो मुद्दा पेटलेला आहे त्यावर उपाय म्हणून स्वतः कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे आंध्र प्रदेशातल्या राजमुंद्रीला गेलेले होते आणि तिथून जवळपास 15,000 झाडं त्यांनी स्वतः निवडलेली आहेत. यामध्ये जवळपास 15 फूट उंचीची ही झाडं असणार आहे आणि शहराच्या वेगवेगळ्या भागात म्हणजे सेंट्रल पार्क असेल, Kanitkar Udyan असेल, गंगापूर गावाचा परिसर असेल, सोबतच गोदावरी आणि नंदिनी नदीच्या किनाऱ्यावर देखील ही झाडं लावली जाणार आहेत. अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठीच्या पहिल्या टप्प्यातली ही झाडं आता नाशिकमध्ये पुढच्या काही वेळामध्ये दाखल होतील आणि उद्यापासून या झाडांच्या वृक्षारोपणाला प्रशासनाकडून सुरुवात केली जाणार आहे.
नक्कीच, बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच कळलं अभिजित तुमचं म्हणणं. नाशिकमध्ये आता राजमुंद्रीवरनं झाडं आलेली आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.